आता पुढील जो भाग आहे त्याच्यामध्ये एक एक काही अजून मुद्दे आहेत ते इथे बाबा बेलसरे यांनी दिलेले आहेत. तर त्यातील पहिला आहे ते म्हणजे श्री महाराजांचे चरित्र. परिशिष्ट पहिले, श्री महाराजांचे चरित्र. ह्यामध्ये डॉक्टर कुर्तकोटी ज्यांना शंकराचार्य ह्या स्थानी सुद्धा ते होते आणि यांच्याशी झालेला संवाद. तर काही गोष्टी इथे पुढील भागामध्ये दिलेल्या आहेत, त्या आपण आता एक एक वाचूयात. डॉक्टर कुर्तकोटी यांच्याशी झालेला संवाद. डॉक्टर कुर्तकोटी यांच्याशी झालेला संवाद. श्री महाराजांच्या चरित्राची माहिती गोळा करण्यात मला 20-22 वर्षे लागली. आता बाबा बेलसरे सांगतायत की श्री महाराजांच्या चरित्राची माहिती गोळा करण्यास मला 20-22 वर्षे लागली. त्या काळामध्ये श्री महाराजांच्या सहवासाला राहिलेल्या अनेक स्त्री पुरुषांची मी गाठ घेतली. त्यांनी प्रत्यक्ष पाहिलेल्या अनेक लहान मोठ्या घटनांची माहिती त्यांच्या तोंडून मला मिळाली. श्री महाराजांच्या निकट सहवासाला राहिलेल्या व्यक्तींमध्ये डॉक्टर कुर्तकोटी त्या काळच्या अद्वैत वेदांत यथार्थपणे जाणणाऱ्या विद्वानांपैकी एक सर्वमान्य विद्वान होते. काही काळ ते कोल्हापूरच्या पीठावर शंकराचार्य म्हणून आरूढ झाले, पण पुढे त्या पीठाचा त्याग करून ते नाशिकला येऊन राहिले. श्री महाराजांचे कल्याण शिष्य श्री ब्रह्मानंद यांच्यामार्फत डॉक्टर कुर्तकोटींचा श्री महाराजांशी शिष्यपणाचा संबंध आला. सन 1903 पासून सन 1913 पर्यंत ते गोंदवले येथे श्री महाराजांच्या अत्यंत निकट सेवेत राहिले. श्री महाराजांचे परमशिष्य भाऊसाहेब केतकर त्या काळात तेथेच होते. भाऊसाहेबांचे डॉक्टर कुर्तकोटी यांच्यावर पुत्रवत प्रेम होते. सन 1937 सालचा प्रसंग आहे. भाऊसाहेब मालाड येथे राहत. त्यांचे वय 90 वर्षांचे झाले. वयोमानाने ते घरीच असत. त्याचवेळी स्वामी म्हणजे डॉक्टर कुर्तकोटी काही खाजगी कामासाठी मुंबईस आले आणि सरदार गृहात उतरले. भाऊसाहेबांचे चिरंजीव परमपूज्य तात्यासाहेब त्यांना भेटून आले. स्वामींनी त्यांच्यापाशी भाऊसाहेबांना भेटण्याची इच्छा दर्शवली, म्हणून एका शनिवारी दुपारी स्वामींना मालाडला आणण्याचे ठरले. त्याप्रमाणे भाऊसाहेबांचे वडील चिरंजीव आणि मी शनिवारी दुपारी 3 वाजता सरदार गृहामध्ये जाऊन पोचलो. त्या दिवशी स्वामींना बरे नव्हते, थोडी तापाची कणकण होती, म्हणून त्यांना आमच्याबरोबर मालाडला येता आले नाही. पण माझ्याबरोबर आलेल्या भाऊसाहेबांच्या चिरंजीवांना पाहून त्यांना जुन्या आठवणी झाल्या.
त्यामुळे अर्धा पाऊण तास श्री महाराजांच्याबद्दल आम्हाला मोठे बहुमोल ऐकायला मिळाले. त्या संवादाच्या टिप्पणाचा सारांश येथे देत आहे. स्वामींच्या गळ्यात एक जुनी तुळशीची माळ होती. श्री महाराजांनी त्यांना नाम दिले तेव्हा त्यांच्या गळ्यात घातलेली ती माळ स्वामींनी ती जपून ठेवली होती. बोलण्याच्या ओघांत ती माळ आम्हाला दाखवून स्वामी सहज म्हणाले, या माळेवर खूप नाम झाले आहे, नामाचे अनुभव पण आले आहेत, त्या नामांत महाराज आहेत याची प्रचिती देखील आली. यावर मी त्यांना विचारले, नाम म्हणजे श्रीराम जयराम जय जय राम हा मंत्र ना, याला तारक मंत्र का म्हणतात? स्वामींनी उत्तर दिले, याला तारक मंत्र म्हणतात कारण हा सिद्ध मंत्र आहे. हा मंत्र गुरुरूप आहे. मी मध्येच म्हणालो, महाराज या मंत्राबद्दल काय म्हणत? महाराज या मंत्राबद्दल काय म्हणत? तेव्हा स्वामी जरा रुष्ट झाले आणि म्हणाले, अहो, महाराजांच्याकडे कमी जास्त अधिकाराची सर्व माणसे येत, त्यात विद्वान, शास्त्री, पंडित, प्रापंचिक व साधक असत. त्यांना महाराज जे सांगत तेच मी तुम्हाला सांगत आहे. या तारक मंत्राचे आता श्रीराम जयराम जय जय राम ह्या मंत्रासंदर्भात डॉक्टर कुर्तकोटी हे बाबांना सांगतायत की हा मंत्र म्हणजे नक्की काय आहे. तर हे सांगतायत की या तारक मंत्राचे मोठे गूढ आहे. महाराज सांगत की श्रीरामचंद्राने हा मंत्र स्वतः फक्त दोघांना दिला, सीतामाईला आणि हनुमंताला. हनुमंताकडून परंपरेने तो महाराजांच्याकडे आला. महाराज म्हणत की या मंत्राच्या जपाने आजवर अनेक सिद्ध पुरुषांना परम अधिकारी बनवले आणि अखेरपर्यंत पोचवले. हा मंत्र मोठा शक्तिसंपन्न आहे. तर इथे सांगतायत की या तारक मंत्राचे मोठे गूढ आहे. महाराज सांगत की श्रीरामचंद्राने हा मंत्र स्वतः फक्त दोघांना दिला, सीतामाईला आणि हनुमंताला. हनुमंताकडून परंपरेने तो महाराजांच्याकडे आला. महाराज म्हणत की या मंत्राच्या जपाने आजवर अनेक सिद्ध पुरुषांना परम अधिकारी बनवले आणि अखेरपर्यंत पोचवले. हा मंत्र मोठा शक्तिसंपन्न आहे. मला राहावे ना म्हणून मध्येच मी विचारले, पण या मंत्राचा अर्थ काय? आता मंत्राचा अर्थ सांगतायत. स्वामी म्हणाले, महाराज याचे दोन अर्थ करीत, सिद्धाचा अर्थ आणि साधकाचा अर्थ. मी रामस्वरूप आहे हा साक्षात्कार हा सिद्धाचा अर्थ आहे.
मी रामस्वरूप आहे हा साक्षात्कार हा सिद्धाचा अर्थ आहे. आणि राम माझा स्वामी आहे, माझा रक्षणकर्ता आहे, माझ्या हृदयांत आहे, ही निष्ठा हा साधकाचा अर्थ. असे दोन अर्थ सांगितलेले आहेत. एक सिद्ध म्हणजे जे महाराजांसारखे पूर्ण पुरुष झालेले आहेत, संत आहेत, साक्षात्कारी संत, त्यांच्यासाठी अर्थ या मंत्राचा आहे की मी रामस्वरूप आहे, कारण ते स्वतः भगवत स्वरूप अवस्था त्यांनी प्राप्त केली होती, त्यामुळे मी रामस्वरूप आहे हा साक्षात्कार हा सिद्धाचा अर्थ आहे. आणि राम माझा स्वामी आहे, माझा रक्षणकर्ता आहे, माझ्या हृदयांत आहे, ही निष्ठा हा साधकाचा अर्थ, हा आपल्या सर्वांसाठीचा अर्थ आहे. आणि जेव्हा साधना करत करत मग तोच राम मी आहे ही भूमिका सिद्धांची, सिद्धावस्थेत साधक पुढे साधना करत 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 ती गाठतो हे आहे. तर पुढे स्वामी पुढे सांगतात की महाराज मंत्रातील शब्दांचा अर्थ असा सांगत श्रीराम म्हणजे पुरुषोत्तम म्हणजेच सगुण आणि निर्गुण परमात्मा. श्रीराम म्हणजे पुरुषोत्तम म्हणजेच सगुण आणि निर्गुण परमात्मा. सगुण परमात्मा म्हणजे नामरूपाने गजबजलेले दृश्य विश्व. निर्गुण परमात्मा म्हणजे त्या विश्वाचे सत्तारूप सूक्ष्म अधिष्ठान. जयराम म्हणजे जेथे तेथे त्या पुरुषोत्तमाचाच जय आहे, कारण तो खरा कर्ता असल्याने त्याच्या इच्छेने, त्याच्या संकल्पाने सर्व विश्व जगते, हलते, जगते, हालते आणि चालते. त्याची शक्ती सर्व घडामोडींमध्ये काम करते. संपूर्ण विश्व हे साकार रामरूप, रामाचं स्वरूप आहे आणि ह्या विश्वाला निर्माण करणारा निर्गुण परमात्मा, असं हे दोन हे सांगितले. संपूर्ण विश्व म्हणजेच साकार असलेलं परमात्म्याचं स्वरूप आहे आणि निर्गुण परमात्मा असे दोन हे दोन त्या अस्तित्वाचे, भगवंताच्या अस्तित्वाचे त्यांनी अर्थ सांगितलेले आहेत. आणि सर्वत्र सर्वच विश्व हे भगवंताने निर्माण केल्यामुळे सर्वत्रच रामाचा जय जयकार आहे, सर्वत्रच त्याची सत्ता चालते. प्रत्येक जे हालचाल होते, प्रत्येक जी घटना घडते ती त्या सत्तेनेच चालते. हे आहे त्याची जी ऊर्जा आहे त्या ऊर्जेने ते चालतं आणि सर्व त्याची शक्ती सर्व घडामोडींमध्ये काम करते हे इथे. आणि जय जय राम याचा अर्थ सोपा आहे. परमात्मा आत बाहेर कल्याणमय आहे, त्याची शक्ती जे घडवून आणते ते पूर्ण कल्याणाचेच असते. म्हणून घडामोडी घडोघडी म्हणून घडोघडी घडणाऱ्या घटनांमध्ये कल्याणाची कल्पना करावी आणि परमात्म्याचा जय जयकार करावा. काय सांगितलंय की स्वामी पुढे म्हणाले की महाराज मंत्रातील शब्दांचा अर्थ असा सांगत, श्रीराम म्हणजे पुरुषोत्तम म्हणजे सगुण आणि निर्गुण परमात्मा. सगुण परमात्मा म्हणजे नामरूपांनी गजबजलेले दृश्य विश्व आणि निर्गुण परमात्मा म्हणजे त्या विश्वाचे सत्तारूप सूक्ष्म अधिष्ठान. असा श्रीराम या पहिल्या शब्दाचा अर्थ आहे. पुढे जय जय राम, श्रीराम जय राम, सॉरी श्रीराम, त्यानंतर श्रीराम म्हणजे सगुण आणि निर्गुण परमात्मा. जयराम म्हणजे जेथे तेथे त्या पुरुषोत्तमाचाच जय आहे, कारण तो खरा करता असल्याने त्याच्या इच्छेने त्याच्या संकल्पाने सर्व विश्व जगते, हालते व चालते. त्याची शक्ती सर्व घडामोडींमध्ये काम करते. हे जय जय जयरामचं अर्थ आहे, श्रीराम जयराम. आता पुढे जय जय राम याचा अर्थ सोपा आहे. परमात्मा आत बाहेर कल्याणमय आहे, त्याची शक्ती जे घडवून आणते ते पूर्ण कल्याणाचेच असते. म्हणून घडोघडी घडणाऱ्या घटनांमध्ये कल्याणाची कल्पना करावी, कल्याणाची कल्पना करावी आणि परमात्म्याचा जय जयकार करावा.
सकाळी आठवडा
श्रीराम म्हणजे सगुण आणि निर्गुण राम परमात्मा.
वा लाईट गेली.
जयराम म्हणजे हे संपूर्ण विश्व त्याच्या शक्तीने चालतं, सर्व काही त्याच्या शक्तीने घडतंय, म्हणजे त्याची जी कार्यप्रणाली हे जयराम ह्या शब्दामध्ये येते. आणि जय जय राम म्हणजे संपूर्ण जे काही घडतंय प्रत्येक क्षणाला प्रत्येक त्यामध्ये कल्याण आहे, हे आहे. श्रीराम म्हणजे परमात्मा, सगुण निर्गुण परमात्मा. जयराम म्हणजे त्याच्या शक्तीने सर्व ह्या विश्वातील घडामोडी होतात. आणि जय जय राम म्हणजे ज्या काही घडामोडी घडतात त्यामध्ये प्रत्येक घटनेमध्ये प्रत्येक घडामोडीमध्ये कल्याण सामावलेलं आहे आणि त्यामुळे परमात्म्याचा जय जयकार करावा, हे असं आहे. किती संपूर्ण ज्ञान आलेलं आहे यामध्ये, संपूर्ण परमात्म्याचं कार्य त्याचं आणि सर्व काही सामावलेलं आहे. त्यामुळे श्रीराम जय राम जय जय राम हे महाराजांनी अर्थ सांगितलेला आहे. आणि साधकासाठी जो अर्थ आहे की राम करता तोच माझा रक्षण करताय, हा साधकासाठी अर्थ आहे. आणि असं साधन करत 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 मीच राम आहे ही भूमिका सिद्धावस्थेत येते. तर हे आहे. इतके बोलून स्वामी जरा थांबले व पुन्हा म्हणाले, नामाचा चमत्कार असा आहे की नामाने सगुणाचे दर्शन होते तसा निर्गुणाचा साक्षात्कार देखील होतो. सगुणाच्या दर्शनामध्ये महाराज सांगत, आपले आराध्य दैवत आपल्या संगतीला राहते.
पण नाम साधकाला त्याच्याही पुढे नेते, ते निर्गुणाचा साक्षात्कार करून देते. सर्व विश्व एकाच परमात्म स्वरूपाने भरून गेलेले प्रत्यक्ष अनुभवास येते. काय सांगतात, इतके बोलून स्वामी जरा थांबले व पुन्हा म्हणाले, नामाचा चमत्कार असा आहे की नामाने सगुणाचे दर्शन होते, तसा निर्गुणाचा साक्षात्कार देखील होतो. सगुणाच्या दर्शनामध्ये महाराज सांगत आपले आराध्य दैवत आपल्या संगतीला राहते, पण नाम साधकाला त्याच्याही पुढे नेते, ते निर्गुणाचा साक्षात्कार करून देते. सर्व विश्व एकाच परमात्मा स्वरूपाने भरून गेलेले प्रत्यक्ष अनुभवास येते. स्वामींचे बोलणे क्षणभर थांबले म्हणून मी लगेच पुढील प्रश्न विचार.